खेड तालुक्यातील धानोरे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे नाव या ना त्या कारणानं नेहमीच चर्चेत असतं. महाराष्ट्रातील आदर्श जिल्हा परिषद शाळा म्हणून शाळेची ओळख आहे, तर ॲडमिशनसाठी रांगांच्या रांगा लावणारी अशी शाळा म्हणून या शाळेचा नावलौकिक आहे. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक तसेच मंथनच्या परीक्षेमध्ये मुलांनी उत्तम यश प्राप्त केलंय. शिक्षकांनी आसू आणि हसू आवरत मुलांना कौतुकाची थाप दिली आहे. गहिवरलेल्या वातावरणात आठवीच्या मुलांचा समारोपही करण्यात आला. त्याचबरोबर माझी मुलं माझी मुलं म्हणत पालकांना देखील लाजवेल इतकं प्रेम शालेय मुलांवर करणारे शिक्षक, वर्ग शिक्षिका यांना पाहून पालकही गहिवरले. त्याचबरोबर शाळेच्या वतीने मंथनमध्ये विशेष यश संपादन केलेल्या मुलांना आश्चर्यकारक अशा भेटवस्तू देण्यात आल्या. शिक्षक वर्ग यांनी या स्वखर्चातून दिल्याची माहिती मंथनमध्ये यश संपादन केलेल्या प्रत्येक पात्र विद्यार्थ्याला त्यामुळे आश्चर्यकारक धक्का बसलाय आणि मंथन, सारथी, एन एम एस अशा दुग्ध शर्करा योगानं आनंदित झालेल्या विद्यार्थ्यांचा चेहरा पाहून शिक्षक देखील आनंदानं हसणं रडताना दिसलेत.
ही शाळा ज्या गावामध्ये आहे त्या गावाचे धानोरेचे प्रथम नागरिक सरपंच अनिल शेठ गावडे या ठिकाणी आहेत. अनिल शेठ, काय सांगाल, आपल्या मुलांनी मोठ्या प्रमाणात यश संपादन केले आणि त्याचा आनंद कुठेतरी आपल्या चेहऱ्यावरही दिसतोय. ज्याप्रमाणे शिक्षक काळजी घेतात त्याप्रमाणे गावचं नाव कुठेतरी होतंय आणि गावचं नावच नाही होत तर महाराष्ट्रामध्ये या तुमच्या शाळेचा डंका वाजतोय, याबाबत आपण काय सांगाल?
मा आमच्या गावच्या शाळेचं नाव लौकिक करणाऱ्या सर्व शिक्षकांचं आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन.
महाराष्ट्र राज्यामध्ये मोठी महत्वाची असलेली परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक यामध्ये सुमारे चौसष्ट मुलांचा स्कोर पार करून धानोरेच्या आदर्श शाळेने मोठ्या प्रमाणात यश संपादन केले. शाळेचे यश हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर असलेली शाळा याच्या बाबतीत आपण चर्चा नेहमी ऐकत असतो. याबाबत शिक्षक आहेत, मुख्याध्यापक लोखंडे सर आहेत, शिक्षक पांडुरंग आव्हाड सर आहेत आणि या गावचे सरपंच अनिल शेठ आहेत. आपण या सर्वांशी संवाद साधणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकामध्ये तसेच सारथीमध्ये आपल्या मुलांनी चांगलं यश संपादन केलं, यामध्ये पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये आपण खूप मोठा श्रम घेतले, याबाबत चर्चा पण आहे. आपल्या पुढचं भवितव्य कसं असेल आणि मुलांच्या बाबतीत आपण काय शुभेच्छा द्याल?
राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक परीक्षा म्हणजेच एन एम एम एस या परीक्षेसाठी आमच्या विद्यार्थ्यांनी जो चढता आलेख निर्माण केलेला आहे, अगदी पुणे जिल्ह्यामध्ये वाखाणण्याजोगी ही गोष्ट आहे की या परीक्षेसाठी एवढ्या मोठ्या एकाच शाळेचे विद्यार्थी मेरिटमध्ये आले आहे. आपल्या शाळेचे एन एम एम एस साठी चौतीस विद्यार्थी हे पुणे जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत आणि बत्तीस विद्यार्थी हे सारथीसाठी पात्र झाले आहेत. असे एकूण अडुसष्ट विद्यार्थी आपले या परीक्षेमध्ये यश संपादन त्यांनी केलेलं आहे. या परीक्षेचा अभ्यास घेत असताना शाळेचे केलेले नियोजन, मुख्याध्यापकांनी करून दिलेले नियोजन याप्रमाणे आम्ही फक्त त्या नियोजनाचा फॉलोअप घेतला, विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या सवयी बदलल्या, विद्यार्थ्यांना नेमकं काय दिलं पाहिजे या पद्धतीने त्यांच्या सरावाचं नियोजन केलं. जवळजवळ आम्ही दोनही पेपरचे पासष्ट पासष्ट सराव घेतले होते आणि या सरावाचाच हा परिणाम म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात शाळेला यश मिळालेलं आहे. मुलांचं हे यश नक्कीच त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मोठं एक लाभाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शिस्तीसाठी प्रिय असलेले मुख्याध्यापक लोखंडे सर आहेत. गरुडासारखी नजर किती लांब असले तरी विद्यार्थ्यांवर आपण मात्र चोख नजर ठेवतात आणि त्यांच्या यशाचाही यामध्ये खूप मोठा वाटा आहे असं वाटतं. मुख्याध्यापक सर, आपण काय सांगा, या मुलांचं कुठेतरी भविष्याला कलाटणी मिळाली आणि आपण जे श्रम घेतात, असं तर ऐकलं की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला मुलांची ओढ जाणवत होती आणि आपण एकटेच या शाळेमध्ये येत होता, एवढी आस्था, एवढं प्रेम या शाळेबाबतीत आहे, त्यामुळेच हे यश आहे. याबाबत आपण काय सांगा?
अ, राज्य शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे या शाळेने शाळेची निवड झाली आणि ती निवड होण्यामागे ग्रामस्थ, पालक, त्याचप्रमाणे विद्यार्थी आणि या शिक्षक स्टाफ या सगळ्यांचं अ, खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे. शाळेने या शाळेच्या प्रगतीसाठी नुसतं शैक्षणिकच नाही तर सर्वांगीण विद्यार्थ्याचा विकास होण्यासाठी कला, क्रीडा, शारीरिक शिक्षण असेल, खेळ असतील, त्याचबरोबर बौद्धिक गुणवत्ता राखण्याचं काम या शाळेचे शिक्षक, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे ग्रामस्थ, पालक, आम्ही सर्वजण या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी झटत आहोत ना, या शाळेच्या वतीने देतो.
नारळासारखे कडक पण आतून मृदू असे शिक्षक आणि सेंडऑफच्या माध्यमातून पाणावलेले डोळे हेच या शाळेचं प्रेम सांगू शकतात. आणि त्याचबरोबर या गावचे धानोरेचे सरपंच अनिल शेठ गावडे, शाळा व्यवस्थापन समिती यांनी केलेले विशेष सहकार्य यातून या शाळेचा आलेख वाढताना दिसतोय. भविष्यात हे विद्यार्थी नक्कीच अधिकारी होतील ही भावना मनात ठेवून तळमळीने हे शिक्षक सेंड ऑफ झाला तरी त्यांच्यावर नजर ठेवून राहतील.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, खेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.